Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागुल सर नमस्कार.
हा नमस्कार सर.
हा सर, महाराष्ट्र क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सर, आपल्या पेठ विभागामध्ये गेल्या 2-4 दिवसापूर्वी एक सागाचं झाड चोरी झाल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र क्रांती न्यूजने एक बातमी प्रसारित केली होती. तर त्यामध्ये तक्रारदारांचा तुमच्यावर आक्षेप होता की तुम्ही व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं नाही, तर नक्की काय प्रकार आहे सर, काय सांगाल?
हा बरोबर. नाही सर, ते काय झालं, मी थोडं टेन्शन मध्ये होतो आणि ते माझ्याकडून थोडं असं त्यांना की म्हटलं ते बूड मिळालं का काय ते असेल तुम्हाला माहिती तर मला सांगा.
हा हा
आणि ते तेवढं त्यांना बोललेलो होतो आणि ते म्हटलं पाहतो काय म्हटलं तर चौकशी करू.
हा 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 हा.
हा
परंतु ते क्षेत्र वन विभागाचं होतं का महामंडळाचं होतं?
वन विकास महामंडळाचं त्यांना मी सांगितलं पण आहे, ते वन विकास महामंडळकडे आहे ते क्षेत्र म्हटलं.
हा हा. परंतु त्यानंतर काय झालं, म्हणजे आता त्याची चौकशी सुरू आहे का काय, म्हणजे नक्की तुमच्या विभागामार्फत काय तपासणी सुरू आहे?
नाही, ते आता महामंडळवाल्यांनी त्याच्यावर शिक्का वगैरे मारलेले.
हा,
हा, त्यांनी त्यांचा बोर्ड वगैरे त्यांनी घेतलाय, त्यांनी तपास चालू आहे.
महामंडळाचे अधिकारी.
हा, वन विकास महामंडळाचे ते वनरक्षक आहे ना, त्यांनी ते त्याच्यावर शिक्का वगैरे मारलेले, ते तपास करत आहेत.
हा, हम्म हम्म. नक्कीच सर. परंतु या प्रकारच्या अशा चोऱ्या होऊ नये यासाठी आपल्या विभागामार्फत काय उपाययोजना करण्याचं आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे?
तेच वेळोवेळी नाईट ड्युटी वगैरे चालू राहील.
हा हा.
आणि ते बाकी काय आमचं टायमा टायमावर आम्ही ड्युट्या करतो, नाईट वगैरे करतो.
अच्छा, याबाबत आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना काही आपण आपल्या मार्फतीने सूचित केलं का या प्रकरणी?
कोणत्या प्रकरणी?
या सागाची चोरी झाली त्याबाबत आपल्याशी काही अधिकाऱ्यांनी संपर्क केला का किंवा तुम्ही अधिकाऱ्यांशी संपर्क केला का?
हा सर, आमच्या RF ला माहिती आहे, RF झालेलं आहे बोलणं.
हा हा हा
आणि ते आम्ही जागेवर जाऊन त्या दिवशी बी जाऊन चेक केलं, ते वन विकास महामंडळकडे आहे, ते आम्ही सूचना साहेबांना दिलेली आहे.
हा. हम्म हम्म हम्म. नक्कीच सर, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांतीला दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक.
हॅलो,
चौधरी सर नमस्कार, महाराष्ट्र क्रांती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
हा सर, गेल्या 3 ते 4 दिवसापूर्वी पेठ वन विभागाच्या हद्दीमध्ये सागाच्या झाडाची तस्करी केली होती आणि त्या संदर्भात तुम्ही महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे शेतकऱ्यांची कैफियत मांडली होती. त्या प्रकरणी पुढे काय झालं? वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले का? नक्की काय त्या संदर्भात त्या विभागाने संपर्क साधला?
एक 2 तासापूर्वी मला संबंधितांचा फोन आला, तर त्याच्यामध्ये तिथे आता काहीतरी 2-3 अधिकारी जाऊन आले, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आणि पंचनामा केलेला आहे.
हा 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 हा.
तर मी त्या बाबतीत नक्कीच त्यांचं स्वागत करेल.
हा.
त्या गोष्टीचा मला आनंद आहे का उशिरा का होईना त्यांनी दखल घेतलेली आहे.
हा. हा. हा.
परंतु त्या दिवशी जे बागुल म्हणून होते तर त्यांनी जे उत्तर दिलं त्याबद्दल माझी नाराजी होती.
हा. हा.
त्यानंतर असंही लक्षात आलं तर ते महामंडळाच्या हद्दीतलं किंवा त्यांच्याकडचं ते काम होतं, यांच्याकडचं नव्हतं.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर पण नक्कीच आपण त्या गोष्टीचं स्वागत करू का डिपार्टमेंट कुठेतरी आता काम करते.
हं हं. तुम्ही सांगितलं चौधरी सर का या विभागाचं म्हणजे वन विभागाचं काम नव्हतं, महामंडळ होत होतं. म्हणजे याचा अर्थ महामंडळ आणि वन विभाग याच्या अधिकाऱ्यांचा समन्वय नाही असं म्हणायचंय का तुम्हाला?
नक्कीच समन्वय नाही असंही आपल्याला म्हणता येईल. कारण असं आहे की शेवटी जंगलाचं रक्षण जेव्हा करायचं आहे तर आपण जसं एखादा अपघात होतोय आणि तो कुठल्या तरी वेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये होतोय, मग इकडचे पोलीस म्हणतात आमच्या हद्दीत नाही, तिकडचे पोलीस म्हणतात आमच्या हद्दीत नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. हा हा हा. हा
तर अशा वेळेस जबाबदारी झटकल्यापेक्षा प्रथम दर्शनी घटना घडलेली आहे किंवा असा काही प्रकार घडलेला आहे तर त्यावेळेस संबंधितांनी कोणीतरी पटकन लक्ष दिलं पाहिजे आणि ऍटलिस्ट त्या लोकांना कळवलं पाहिजे का हे आमच्या हद्दीत नाही, आम्ही तिकडे कळवतो, तुम्ही पण त्यांच्याशी संपर्क करा, असं अपेक्षित आहे.
हा. हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. आता ते वन विभागाचे जे अधिकारी आहेत बागुल, त्यांच्याशी देखील आम्ही संपर्क केला, त्यांना देखील विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं म्हणणं असं होतं का माझा बोलण्याचा विपर्यास तुम्ही केला, म्हणजे तुम्ही आणि शेतकऱ्यांनी, माझं तसं म्हणणं नव्हतं, मी त्यांना सांगितलं होतं की महामंडळाचं आहे, तुम्ही त्यांच्याकडे चौकशी करा, असं त्यांचं म्हणणं आहे.
हा बागुल साहेब, मी या ठिकाणी त्यांचा एक कॉल रेकॉर्ड केलेला आहे.
हा. हा हा.
त्यांचं जर असंच म्हणणं असेल तर मग त्यांच्या वरिष्ठांकडे आम्हाला परत तक्रार करायला लागेल.
हा.
प्रसंगी आम्ही वनमंत्र्यांकडे पण जाऊ आणि ते जर असं म्हणत असतील की आम्ही विपर्यास केलेला आहे तर त्यांचा कॉल रेकॉर्ड माझ्याकडे आहे, तर त्यांच्याकडनं हे अपेक्षित नाही आहे.
हा. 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 अच्छा. हम्म हम्म हम्म.
त्यांना जेव्हा मी सांगितलं की तुमच्या नावाची बातमी लागलेली आहे, तुम्ही बेताल वक्तव्य करू नका, तेव्हा त्यांनी सांगितलं आणि ते बातमी लागल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते महामंडळाकडचं आहे, आमच्याकडचं नाही.
हम्म हम्म. हा हा. हा. अच्छा अच्छा. म्हणजे सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला असं म्हणता येईल.
हो, टाळाटाळ केलेली आहे. हो,
काय सांगाल चौधरी साहेब, पेठ हा अतिदुर्गम भाग आहे आणि त्या ठिकाणी वन जमिनीचं मोठ्या प्रमाणात जाळं आहे, वन संपत्तीचं जाळं आहे. प्रशासनाने नक्की या भागामध्ये काय उपाययोजना करणं गरजेचं आहे या चोऱ्या राखण्यासाठी, रोखण्यासाठी?
मी नक्कीच या ठिकाणी असं व्यक्त होईल की पेठ हा जंगलाचा प्रचंड प्रचंड जंगल होतं, घनदाट अरण्य होतं तिथे.
हम्म. हा.
आमच्या लहानपणी आम्ही बघितलेलं आहे, सागवान वृक्ष खूप मोठे मोठे होते आणि त्यातल्या त्यात आता त्या दाभाडीचं जे झाड चोरीला झालेलं आहे तर त्या परिसरामध्ये तेवढ्या ठिकाणी इतकं मोठ्या उंचीचं झाड एकही दिसत नव्हतं.
हा. हा. हम्म.
ह्या कुटुंबाने ते झाड खूप खूप जीव लावला होता, खूप सांभाळलं होतं ते झाड.
हम्म.
आणि त्यांच्याकडे असेही काही लोक आले होते, त्यांनी सांगितलं, नाव सांगितलं नाही त्यांनी, परंतु ह्या झाडाची काही लोकांनी खूप वर्षाआधी आम्हाला सांगितलं होतं की हे झाड आम्हाला द्या, फर्निचर बनवायला द्या किंवा घर बांधायला द्या, तर त्यांनी त्यांना तीव्र विरोध केला होता आणि आम्ही हे झाड स्वतःसाठी कधी तोडणार नाही, कोणाला विकणारही नाही आणि फुकटही देणार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर प्रशासनाने नक्कीच ह्या गोष्टीत लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि उपाययोजना म्हणजे त्यांनी थोडक्यात पोलिसांकडे जसे खबरी असतात तसे त्यांनी गावातले खबरी ठेवले पाहिजे किंवा गावातले वॉचमॅन असतात त्यांना त्यांनी विचारलं पाहिजे नक्की काय झालेलं आहे, नक्कीच चोर सापडेल.
बरोबर. हम्म, हम्म. आता जे महामंडळाचे कर्मचारी तुम्ही सांगितलं का 2 तासापूर्वी मला कळलं, तर त्याबाबत आपण त्यांच्याशी काही पाठपुरावा कराल का? त्या पीडित कुटुंबाला आपण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न कराल का?
माझं तरी मत असं आहे की पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी त्यांचं झालेल्या झाडाचं नुकसान
हा,
देता येतं का, कारण ते त्यांच्या मालकी हक्कामध्ये होतं, तर त्या बाबतीत काही करता येईल का, त्याची नक्कीच त्याबद्दल मी चौकशी करेल.
बरोबर. धन्यवाद चौधरी सर, आपण आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.